संत ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी सोहळा लोणंदवरून आपल्या पुढील मुक्कामी तरडगाव या ठिकाणी निघाला होता. वाटेमध्ये चांदोबाचा लिंब या ठिकाणी माऊलींच्या पालखी सोहळ्यातील पहिलं उभं रिंगण पार पडलं. चांदोबाचा लिंब या ठिकाणाजवळून आपल्याला माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी प्रशांत सागवेकर. माऊलींच्या पालखी सोहळ्यातील पहिलं उभं रिंगण हे चांदोबाचा लिंब या ठिकाणी पार पडलेलं आहे. आज माऊलींची पालखी ही तरडगाव या ठिकाणी मुक्कामा मुक्कामी आहे.
Jai Hari Vitthal. मी आता चांदोबाचा लिंब या ठिकाणी आहे. माऊलींच्या पालखी सोहळ्यातली सात खूप महत्त्वाची रिंगणं पार पडतात. आळंदी ते पंढरपूर या पालखी प्रवासामध्ये ही रिंगणं असतात. त्यातलं पहिलं उभं रिंगण चांदोबाचा लिंब या ठिकाणी आज आयोजित करण्यात आलेलं आहे. मी ज्या ठिकाणी आता उभा आहे, माझ्या पाठीमागं तुम्ही पाहताय चांदोबाचा लिंब हे जे मंदिर आहे ते मंदिर या ठिकाणी आहे. संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा उभं रिंगण असं हे सुद्धा या मंदिरावरती उल्लेख करण्यात आलाय आणि हे मंदिर फार पुरातन आहे. आता या मंदिराची जी डेव्हलपमेंट आहे ती आपण पाहतोय ते करण्यात आलेली आहे. गव्हर्नमेंटच्या वतीनं, शासनाच्या वतीनं, इथल्या स्थानिक प्रशासनाच्या वतीनं हा जो सगळा भाग आहे हा याची व्यवस्थित आता पुनर्रचना करण्यात आलेली आहे. मात्र इथला जो रिंगण सोहळा आहे हा बरोबर मंदिराच्या समोर पार पडत असतो. आत्ता तुम्ही पाहताय मंदिराच्या या परिसरामध्ये मोठी गर्दी आपल्याला पाहायला मिळते. ज्या वेळेला रिंगण किंवा महाराजांचा पालखी सोहळा हा या ठिकाणी येतो त्यावेळेला दोन्ही बाजूने वाहतूक थांबवली जाते आणि त्यानंतर या ठिकाणी हे माऊलींचं जे उभं रिंगण आहे हे उभं रिंगण हा सोहळा हा या ठिकाणी पार पडतो. आपण चांदोबाच्या लिंबचं हे जे मंदिर आहे या मंदिराच्या बरोबर समोर आहोत आणि बरोबर समोर या बाजूला हा रिंगण सोहळा पार पडतो. कॅमेरामन नित्यानंदसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रसाठी चांदोबाचा लिंबहून.
तर या सोहळ्याविषयी माहिती दिलेली आहे चांदोबाचा लिंब येथील स्थानिक डॉक्टर मिलिंद काकडे पाटील यांनी. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी प्रशांत सागवेकर यांनी. पाहूयात.
Jai Hari Vitthal. मी आता चांदोबाचा लिंब या ठिकाणी आहे आणि माझ्या पाठीमागे तुम्ही बघत असाल चांदोबाचा लिंब हे मंदिर आहे ज्याच्याबद्दल आत्ता आपण माहिती घेतली, पण अजून आपण माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. माझ्यासोबत आत्ता डॉक्टर मिलिंद काकडे पाटील आहेत, जे इथं आयुर्वेद सिटी नावाचं हॉस्पिटल आहे हे सरांचं आहे आणि या जो सगळा परिसर आहे हा परिसर त्यांच्याच या सगळ्या विभागामध्ये येतो आणि त्या अनेक वर्षांपासून ते या सगळ्यामध्ये कार्यरत आहेत. स्वागत आहे डॉक्टर तुमचं कार्यक्रमामध्ये.
चांदोबाचा लिंब या ठिकाणी आम्ही आहोत आत्ता आणि पहिलं उभं रिंगण पार पडतंय, तर याची जी परंपरा आहे किंवा हे जे मंदिर आहे याबद्दल आम्हाला ऐकायला आवडेल.
इथे पूर्वी एक लिंब होता आणि तिथे अ, उभं रिंगण जे व्हायचं ते या ठिकाणी होतं. आपल्याला दिसेल की पलीकडच्या बाजूला आता वारकरी चाललेले आहेत. तर अ, याची परंपरा अशी आहे की अ, जे रथ असतात, दिंडी अ, रथ येतो, माऊलींचा रथ येतो, त्याच्या पुढे तीस अ, अ, दिंड्या असतात पुढे आणि मागे तीस दिंड्या असतात, ज्या मानाच्या दिंड्या म्हणतो. आणि चांदोबाच्या लिंब ज्यावेळेस अ, ते मंदिर अ, मंदिराजवळ अ, तो रथ येतो त्यावेळेस तो था तिथे थांबतो आणि जो अश्व असतो, जो अश्व अ, माऊलींचा, तो अश्व साधारणतः एक ते दीड किलोमीटर पुढे तिथून अ, अ, दोन्ही बाजूला दो दिंड्या आपल्या अपोजिट तोंड करून बसतात, अ, उभ्या राहतात आणि तो अ, तो जो अश्व आहे तो अश्व आपल्याला त्या अ, खालून पळत येतो आणि माऊलींच्या इथे अ, म, ज्या पा- पादुका आहेत त्यांना नमस्कार करतो आणि मग पुढे जातो. पुढे वळून येऊन परत एकदा अ, नमस्कार करतो आणि अ, परत रिंगण, असं हे रिंगण होतं.
या जो सगळा याच्या पाठीमागचा जो इतिहास आहे तो इतिहास आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केला. कॅमेरामॅन नित्यानंदसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रासाठी चांदोबाचा लिंब इथून.